The Janshakti news, निर्भीड व निपक्ष बातम्यांचं खुलं व्यासपीठ. The Janshakti news मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत.
The Janshakti न्यूजच्या प्रयत्नाला यश. माळवाडी गावची ग्रामसभा कोरम पूर्ण होऊन खेळीमेळीच्या वातावरणात यशस्वीरित्या संपन्न. पलूस तालुक्यातील मौजे माळवाडी गावातील गावकऱ्यांना गेले 4 ते 5 वर्षापासून ग्रामसभाच महत्त्वाची वाटत नव्हती. गेल्या 4 ते 5 वर्षामध्ये माळवाडी गावामध्ये एकही ग्रामसभा कोरम अभावी झाली नव्हती. जेव्हा जेव्हा ग्रामसभा घेण्यात आल्या, त्या सर्व ग्रामसभा कोरम पूर्ण न झाल्यामुळे तहकूब होत होत्या. ग्रामसभा ही गावकऱ्यांचे ब्रह्मास्त्र असते. ग्रामसभेचे गावच्या विकासात महत्त्वाचे योगदान असते. ग्रामसभा ही तळागाळातील लोकांचा आवाज स्पष्ट करण्याचे एक महत्त्वाचे माध्यम आहे. असे असताना देखील गावकरी ग्रामसभेला का येत नाहीत हे जाणून घेण्यासाठी आणि ग्रामसभेबाबत गावांमध्ये जनजागृती करणे या दृष्टिकोनातून 25 जानेवारी रोजी आपल्या the Janshakti न्यूजच्या टीमने माळवाडी गावाला भेट दिली व गावातील अनेक गावकऱ्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेतल्या व माळवाडी ग्रामपंचायतीच्या वतीने 26 जानेवारी रोजी आयोजित केलेल्या ग्रामसभेला गावकऱ्यांनी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहण्याचे आपल्या the Janshakti न्यूजच्या माध्यमातून आवाहन केले गेले. The Janshakti न्यूजच्या आवाहनाला प्रतिसाद देत 26 जानेवारी रोजीच्या ग्रामसभेला लोकांनी प्रचंड मोठा प्रतिसाद दिला आणि मोठ्या संख्येने उपस्थितही राहिले. कोरम पूर्ण झाला आणि ग्रामसभेला चांगल्या पद्धतीने सुरुवात झाली. घनकचरा व्यवस्थापन, रस्ते, गटारी, स्वच्छतागृह, मुख्य चौकामध्ये ग्रामपंचायतीच्या वतीने बांधण्यात आलेल्या व्यावसायिक गाळे, गावातील अतिक्रमणे यासह आदी विषयावर चर्चा होऊन ग्रामसभा खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली. ही ग्रामसभा सरपंच श्रीमती सुरैया तांबोळी यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाली. यावेळी सचिव म्हणून ग्रामपंचायतीचे ग्रामविकास अधिकारी हनुमंत कांबळे, उपसरपंच सुनील खोत, माजी उपसरपंच व विद्यमान सदस्य विशाल नलवडे आदीसह ग्रामपंचायत सदस्य, मोठ्या संख्येने ग्रामस्थ उपस्थित होते.
मी ॲडव्होकेट विशाल नलवडे, माजी उपसरपंच, सदस्य, माळवाडी ग्रामपंचायत. आज 26 जानेवारी प्रजासत्ताक दिनानिमित्त माळवाडी ग्रामपंचायतीकडून ग्रामसभेचे, जनरल ग्रामसभेचे आयोजन करण्यात आले होते. ह्या ग्रामसभेला जास्तीत जास्त गावातील ग्रामस्थ, युवक वर्ग, महिला वर्ग उपस्थित होता. ह्या सर्वांच्या सहभागामुळे आजची ग्रामसभा कोरम पूर्ण होऊन आजची ग्रामसभा पूर्ण झालेली आहे. या ग्रामसभेमध्ये अत्यंत संवेदनशील असतील किंवा इतर विषय अतिशय शांत खेळीमेळीच्या वातावरणात सर्व ग्रामस्थांनी मांडलेले आहेत. त्याचं नक्कीच ग्रामपंचायत म्हणून आम्ही पुढील दिवसात निरसन करू. ह्या ग्रामसभेसाठी मागील 2 दिवसामध्ये thejanshaktinews यांच्यातर्फे नेमकं जे ग्रामसभा न होण्याचं कारण, लोक न येण्याच्या कारणाबाबत जी काही बाईट घेण्यात आली होती, बातमी देण्यात आली होती. त्या अनुषंगानं मी त्यांचं देखील खूप सारं अभिनंदन करतो की त्यांनी लोकांच्या मध्ये जाणीव जागृती करण्याचा प्रयत्न केला आणि त्या अनुषंगानं आजची ग्रामपंचायतीची ग्रामसभा ही पूर्ण झाली. आणि सर्व देशवासियांना, सर्व माळवाडी ग्रामस्थवासियांना मी माझ्यातर्फे तसेच संपूर्ण ग्रामपंचायतीच्या तर्फे 76व्या प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.